India 24 News Express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन शिवजन्मोत्सव स्पर्धा 2025. या स्पर्धेचे प्रायोजक आहेत रांजाई गार्डन फॅमिली रेस्टॉरंट, अस्सल चवीचं ठिकाण. आमचा पत्ता सर्व्हिस रोड, भुजबळ वस्ती, वाकड, पिंपरी चिंचवड.
नमस्कार, माझे नाव समृद्धी सागर कासार, इयत्ता सातवी, तुकडी क. माझ्या शाळेचे नाव डॉक्टर जे. जी. पंडित माध्यमिक विद्यालय, लोहारा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज शिवजयंतीबद्दल मी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जो 65 किलोची तलवार वागवतो त्याचं नाव वेसाजी. जो 2000 सैन्याशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. जो हात तुटला तरी शत्रूशी लढत राहतो त्याचं नाव तानाजी. जो 8 तासात घोडा दिल्लीवरून पुण्याला घेऊन येतो त्याचं नाव संताजी. जो शत्रूच्या छावणीत घुसतो आणि शत्रूच्या छावणीचा कळस कापून आणतो त्याचं नाव धनाजी. जो ठाण्या वाघाला एकटा सामोरे जातो आणि त्याला उभा पाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो त्यांचं नाव शिवाजी. असा एकमेव राजा आहे ज्यांनी अवघ्या मुठभर मावळ्यांना घेऊन आपलं स्वराज्य निर्माण केलं, ते टिकवलं, गनिमी कावा करत शत्रूंना पाणी पाजलं व समाजातल्या प्रत्येक स्त्रीला सन्मान मिळवून दिला. एकेकाळी हिंदुस्थानात परकीयांचं राज्य होतं, गुलामगिरी होती. मुघल आपल्या मराठी सैनिकांवर अत्याचार करत होते. अनेक स्त्रियांचे कुंकू पुसले जात होते. शेतकऱ्यांना कुणी वाली नव्हता. जनता सर्व अन्यायाने पिळवटून निघत होती. अशा काळात यो दिवस उगवला. हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावर झाला. जो दिवस जगभर शिवजयंती म्हणून साजरा केला जातो, जो रयतेचा राजा झाला, जाणता राजा म्हणून उदयास आला. शिवाजी महाराजांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई भोसले होते. शिवनेरी गडावरील आई शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. तोफा कडकडल्या, सनई चौघडे वाजले, साऱ्या आसमानात आनंदाची उधळण झाली, कारण जिजाऊंच्या पोटी रयतेचा राजा जन्मला. आजच्या जगात जिथे म्हटलं जातं शिवाजी जन्मावा पण तो शेजारच्या घरात, पण त्या काळी जिजाऊंनी शिवबांवर उत्तम संस्कार करून त्यांना एक आदर्शवादी व्यक्तिमत्व घडवले. शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी स्वराज्य निर्माण करण्याचे स्वप्न पाहिले व तशी घोडदौड देखील सुरू केली. महाराज हे लहानपणापासून धाडसी व खोडकर होते. जिजाऊ त्यांना शूरांच्या गोष्टी सांगत. जिजाऊ त्यांना सांगत, शिवबा, आपला जन्म हा सरदार बनून चाकरी करण्यासाठी झालेला नाही, तर गोरगरिबांना, रांजल्या गांजल्यांना गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे. जिजाऊंचं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराजांनी वयाच्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण उभारले. शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. स्वराज्य निर्मितीच्या कार्यात महाराजांना अनेक अडथळ्यांना सामोरे जावं लागलं, पण त्यांनी कधीही हार मानली नाही. शत्रू कितीही बलाढ्य असला तरी त्याचा हेतू आणि उत्साहाने पराभव होऊ शकतो. या सगळ्यात महाराजांना साथ लाभली ती फक्त त्यांच्या मावळ्यांची. तानाजी मालुसरे, सूर्याजी, मुरारबाजी, जीवा महाला, शिवा काशीद असे जीवाला जीव देणारे मावळे त्यांना लाभले. जगणारे ते मावळे होते, जगणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगणारा तो महाराष्ट्र होता. स्वतःच्या कुटुंबाला विसरून रयतेची मायेनं काळजी घेणारा फक्त माझा शिवबा होता, फक्त माझा शिवबा होता. आणि त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत अनेक गड किल्ले जिंकले. त्यात तोरणागड हा वयाच्या 16व्या वर्षी महाराजांनी जिंकलेला पहिला गड म्हणून ओळखला जातो. याशिवाय राजगड, लोहगड, सिंधुदुर्ग, मुरुड जंजिरा, प्रतापगड, सिंहगड असे अनेक गड आहेत. ज्यावेळेस मात्र सिंहगड जिंकला त्यावेळेस मात्र तानाजी मालुसरे यांना वीरमरण आले व महाराजांनी शब्द उच्चारले, गड आला पण सिंह गेला. त्यांच्या कारकिर्दीत महाराजांनी 160 गड किल्ले जिंकले. 6 जून 1674 रोजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक झाला व त्यांनी छत्रपती हे पद धारण केले. त्यावेळेस त्यांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले आणि पदे व कामगिरी वाटून दिली. शिवाजी महाराजांनी केलेली राजमुद्रा ही संस्कृतमध्ये आहे. आपली संस्कृती टिकावी, ती वाढावी हा त्यामागचा उद्देश असावा. प्रतिपच्च चंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता सहा सुनु शिवसैषा मुद्रा भद्राय राजते. याचा मराठीत अर्थ असा होतो की प्रतिपदेच्या चंद्रलेखेप्रमाणे प्रतिदिन वृद्धिंगत होणारी, जगाला वंदनीय असणारी शाहूपुत्र शिवाजीची मुद्रा मांगल्यासाठी शोभत आहे. शिवाजी राजे फक्त राजच नव्हते तर ते एक युग पुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्यांचा बंदोबस्त केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तृत्वाला महत्त्व दिले, शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. शिवाजी महाराज सर्वधर्म समभाव, स्त्रियांप्रती आदर या न्यायाने वागणारे होते. शत्रूसाठी कर्दनकाळ होते. अफजल खानाचा वध ही ठळक घटना आजही आपल्या सर्वांना आठवतच असेल. या घटनेचे पोवाडे आजही अंगावर शहारे आणतात. प्रतापगडाच्या पायथ्याशी आपल्या शामियानात अफजल खानाने भेटीदरम्यान केलेला दगा आणि त्यालाच प्रत्युत्तर म्हणून महाराजांनी घातलेल्या चिलखतातून काढलेली वाघनखे आणि त्याने बाहेर काढलेला अफजल खानाचा कोथळा, या सगळ्या घटना आजही आपल्याला महाराजांच्या तल्लख आणि जागृततेची ग्वाही देतात. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मर्दन असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच माझ्या शिवरायांची शिकवण, हीच माझ्या शिवरायांची शिकवण. आणि असे महान कार्य करत असताना 3 एप्रिल 1680 रोजी महाराजांनी अखेरचा श्वास घेतला.
शेवटी जाताना एवढेच म्हणावेसे वाटते, हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा पुत्र शिवबा लाखात नाही तर जगात.